जेव्हा आपण UPSCच्या अभ्यासाला सुरुवात करतो तेव्हा आपल्या मनामध्ये एक प्रचंड आत्मविश्वास असतो की ही परीक्षा मी नक्कीच पास होणार. कधी विचार केलाय हा आत्मविश्वास आपल्या मनामध्ये का येतो, कुठून येतो? हा येतो कारण आपण आत्तापर्यंत अनेक यशस्वीतांची भाषणं ऐकलेली आहेत किंवा त्यांची आत्मचरित्रे वाचलेली आहेत किंवा बऱ्याच वेळेला बरेच मार्गदर्शकांनी वेगळ्या माध्यमातून, पेपर असेल, इंटरनेटच्या माध्यमातून आपल्याशी संवाद साधलेला आहे. या सगळ्यांमुळे आपल्या मनामध्ये UPSC pass होणाऱ्या विद्यार्थ्याचं व्यक्तिमत्व कसं असायला पाहिजे याविषयी एक रूपरेषा तयार झालेली आहे आणि कुठेतरी आपल्याला असं वाटतं की आपण त्या चौकटीमध्ये फिट बसतो. पण आपण हा प्रश्न खरं स्वतःला कधी विचारलेला आहे की ही जी काही माहिती आपल्याकडे आहे या व्यक्तिमत्वाविषयीची, ही पुरेशी आहे का? गमतीची गोष्ट म्हणजे आणि खरं तर दुर्दैवाची गोष्ट म्हणजे की UPSC स्वतःच दरवर्षी आपल्या नोटिफिकेशनमध्ये त्यांना कशा प्रकारची व्यक्तिमत्व असलेले विद्यार्थी पाहिजे हे डिटेलमध्ये देत असते. किती जण आपण ते वाचतो? खरं तर मला खात्री आहे की तुमच्यापैकी हार्डली कोणीतरी हे वाचलं असेल. खरं तर UPSC दरवर्षी बरेच पर्सनॅलिटी ट्रेट्स डिक्लेअर करत असतं, पण त्यातले काही महत्त्वाचे पर्सनॅलिटी ट्रेट्स कुठले आहेत हे सुरुवातीला मी तुम्हाला सांगतो आणि मग त्यानंतर याचा प्रत्येक एक एक ट्रेट आपण थोडंसं डिटेलमध्ये डिस्कस करूयात. व्हरायटी आणि डेप्थ ऑफ इंटरेस्ट तुमच्यामध्ये असणं अपेक्षित आहे. ॲबिलिटी फॉर सोशल कोहेजन तुम्ही दाखवलं पाहिजे. त्याचप्रमाणे तुमच्यामध्ये लिडरशिप क्वालिटीज असल्या पाहिजेत. एखादी गोष्ट समजून घेताना क्लिअर आणि लॉजिकल एक्सपोजिशन तुमच्यामध्ये असणं गरजेचं आहे. त्याचप्रमाणे विविध विषयांवरती तुमची मतं ही अतिशय बॅलन्स्ड असली पाहिजेत. बरोबर लिहिताना आणि इतर प्रकारचं प्रेझेंटेशन्स करताना तुमच्याकडे ॲप्रोप्रिएट स्किल्स असले पाहिजेत आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इंटेलेक्च्युअल आणि मॉरल इंटिग्रिटी तुमच्या व्यक्तिमत्वाचा एक अविभाज्य घटक असला पाहिजे. आता यापैकी व्हरायटी आणि डेप्थ ऑफ इंटरेस्ट ह्या पर्सनॅलिटी ट्रेटची आपण सुरुवातीला चर्चा करूयात. UPSCच्या विद्यार्थ्यांना नेहमी सगळे ऐकवत असतं की तुम्हाला सगळ्याच गोष्टींचं अतिशय डेप्थमध्ये अंडरस्टँडिंग असणं गरजेचं आहे. You should know everything under the sun. पण हे खरं आहे का हो? नाही. इतर परीक्षांसारखा UPSCचा सुद्धा एक सिलेबस आहे.
आणि हा सिलॅबस आपली व्हरायटी ऑफ इंटरेस्ट किंवा नॉलेज डिफाईन करत असतो. उदाहरणार्थ, सामान्य अध्ययनाचा पहिला पेपर जो आहे त्याच्यामध्ये आपल्याला इतिहास, भूगोल, इतर सोशल इश्यूज याचा अभ्यास करणं अपेक्षित आहे. पेपर 2मध्ये पॉलिटी, गव्हर्नन्स, इंटरनॅशनल रिलेशन्स याविषयी आपण जाण करून घेतली पाहिजे. पेपर 3मध्ये economics, environment, science and technology, internal security, disaster management याचा आपण अभ्यास केला पाहिजे. आणि पेपर 4मध्ये एथिक्स, इंटिग्रिटी, ॲप्टिट्यूड, वेगवेगळ्या प्रकारचे व्हॅल्यूज, पॉलिटिकल थिंकिंग याचं ज्ञान आपण घेणं गरजेचं आहे. म्हणजे याचा अर्थ व्हरायटी he everything under the sun नसून त्या सिलॅबसमध्ये डिफाईन केलेली आहे. एकदा जर आपल्याला सिलॅबसच्या आधारे कुठल्या कुठल्या गोष्टींचं ज्ञान घ्यायचं हे कळालं तर पुढे खरा कळीचा मुद्दा येतो, तो म्हणजे याची डेप्थ काय असली पाहिजे. म्हणायला हे अतिशय सोपं आहे, समजून घ्यायला हे सोपं आहे, पण खरंच उमगायला मात्र हे अतिशय अवघड आहे. ॲक्च्युअल अभ्यास चालू केल्यानंतर डेप्थ ऑफ अंडरस्टँडिंग एखाद्या विषयाची ठरवणं हे आपल्या समोरचं सगळ्यात मोठं चॅलेंज असेल. हे कसं कळेल याच्याकरता UPSCच्या मागच्या प्रश्नपत्रिकांचा आपण अभ्यास केला पाहिजे. हे आपण कायम लक्षात ठेवलं पाहिजे की आपल्याला कुठल्याही विषयामध्ये PhD करायची नाही, तर आपल्याला परीक्षेची गरज असेल त्याप्रमाणे ॲप्रोप्रिएट, योग्य खोलीपर्यंत पोहोचणं गरजेचं आहे. आपण काही उदाहरणांच्या आधारे अपेक्षित खोली नक्की काय आहे हे समजून घ्यायचा प्रयत्न करूयात. काही वर्षापूर्वी UPSCने प्रश्न विचारला होता फॉर्म्युला 1 रेसिंग विषयी. फॉर्म्युला 1 रेसिंगमध्ये कुठल्या कुठल्या झेंड्यांचा वापर केला जातो आणि कशा करता, अशा प्रकारचा तो प्रश्न होता. हा प्रश्न आल्यानंतर बऱ्याच लोकांची प्रतिक्रिया होती की बाप रे, हे एवढ्या डिटेलमध्ये आपल्याकडनं फॉर्म्युला 1 रेसिंग विषयी अपेक्षित आहे आणि खरं तर बऱ्याच जणांना फॉर्म्युला रेसिंग म्हणजे काय हेच नक्की माहीत नाही. पण जरा बारकाईने विचार जर केला तर आपल्याला हे समजू शकेल की फॉर्म्युला 1 हा जगातला एक अतिशय महत्त्वाचा क्रीडा प्रकार आहे. भारताने त्याचे पहिल्यांदाच आयोजन केलं होतं, त्यामुळे भारताकरता ती बाब अतिशय अभिमानाची होती. अशा परिस्थितीमध्ये भारतातल्या खरं तर प्रत्येक बहुश्रुत नागरिकाने आणि विशेषतः UPSCच्या अभ्यासकांनी त्या फॉर्म्युला 1 विषयीचं थोडंसं ज्ञान घेणं अतिशय गरजेचं आहे. त्यामुळे म्हटलं तर हा प्रश्न अतिशय डेप्थचा वाटू शकतो, परंतु करंट इव्हेंटच्या दृष्टिकोनातून त्याचा जर विचार केला तर तो फारसा खोलीचा प्रश्न नक्कीच नाही.
आता आपण दुसरं एक उदाहरण घेऊयात महात्मा गांधींविषयीचं. आधुनिक भारताचे जनकांपैकी एक म्हणजे महात्मा गांधी. आतापर्यंत महात्मा गांधींविषयी UPSCने अतिशय खोलामध्ये प्रश्न विचारलेले आहेत. त्यांनी मुख्य परीक्षेमध्ये, पूर्व परीक्षेमध्ये किंवा SCच्या पेपरमध्ये किंवा बऱ्याच वेळेला इंटरव्ह्यूमध्ये सुद्धा ते प्रश्न विचारतात. महात्मा गांधींचे 7 C's काय आहेत, महात्मा गांधींच्या स्वराज्याविषयी संकल्पना काय आहे, महात्मा गांधींच्या वैयक्तिक आयुष्यामध्ये त्यांनी नक्की कुठल्या तत्त्वज्ञानाचे पुरस्कार केला, त्यांचे राजकीय विचार काय होते, त्यांचे धार्मिक विचार काय होते, आज जर महात्मा गांधी असते तर नक्की काय झालं असतं, जर राष्ट्रीय चळवळीचं नेतृत्व महात्मा गांधींकडे नसतं तर भारत स्वातंत्र्यानंतर भारत नक्की कसा असता, अशा विविध प्रकारचे अतिशय डेप्थवरचे प्रश्न आपल्याला विचारले दिसतात. का? तर महात्मा गांधी हा सिलेबसचा अतिशय महत्त्वाचा भाग आहे म्हणून. म्हणजे याचा अर्थ की डेप्थ ऑफ इंटरेस्ट हा आपल्याला डिफाईन नक्कीच केला पाहिजे, परंतु त्याकरता सिलेबस समजावून घेतल्यानंतर मागील वर्षांच्या प्रश्नपत्रिकांचं आपल्याला बारकाव्याने अनालिसिस करणं अतिशय गरजेचं आहे. यानंतर जो UPSCचा अभ्यास करणारा विद्यार्थी असतो त्याच्यामध्ये एक सोशल कोहेजन किंवा समाजाशी एकरूप होण्याची त्याच्यामध्ये एक पात्रता असणं गरजेचं आहे. UPSC pass झाल्यानंतर जी तुम्ही अधिकार पद ग्रहण करणार आहात त्याचा मूळ उद्देश काय आहे, तर समाजाची सेवा करणं. त्यामुळे ते एन्व्हायरमेंट असेल, ते सायन्स अँड टेक्नॉलॉजी असेल, ते पॉलिटिक्स असेल किंवा तो भूगोल असेल किंवा तो इतिहास असेल, ह्या सगळ्याचा संबंध शेवटी समाजाशी किंवा सामाजिक वास्तवाशी लावणं अतिशय गरजेचं आहे. आंतरराष्ट्रीय, आता उदाहरणार्थ डोनाल्ड ट्रम्प अमेरिकेमध्ये राष्ट्राध्यक्ष झाल्यामुळे त्यांचे काही ध्येय धोरणं बदलतील आणि त्याचा भारतीय अर्थव्यवस्थेवरती परिणाम होईल, पण पर्यायाने भारतीय समाजावरती परिणाम होईल. ह्या दृष्टिकोनातून अशा प्रकारे प्रत्येक गोष्टीचा भारतीय समाजाशी संबंध लावण्याची क्षमता तुमच्यामध्ये येणं अतिशय गरजेचं आहे. पास झाल्यानंतर तुम्ही ह्या समाजाचे लीडर बनणार आहात. समस्यांचा नुसतं आकलन करून तुम्ही थांबणं अपेक्षित नाहीये, तर त्याच्यावर ते सोडवण्यासाठी तुम्ही नेतृत्व प्रोव्हाइड करणं गरजेचं आहे. याच्याकरता तुमच्यामध्ये नेतृत्व गुण आहेत की नाही हेही ह्या परीक्षेतनं नक्कीच चेक केलं जाणार आहे. उदाहरणार्थ सामान्य अध्ययनाचा जो चौथा पेपर असतो त्याच्यामध्ये केस स्टडी नावाचा एक सेपरेट सेक्शन असतो. त्याच्यामध्ये दैनंदिन आपल्या आजूबाजूला घडणाऱ्याच घटना दिलेल्या असतात आणि तिथे तुम्ही जर अधिकारी असाल तर तुम्ही नक्की कुठल्या प्रकारची सोल्युशन्स प्रोव्हाइड करणार अशा प्रकारचे प्रश्न विचारले जातात. उद्देश तुमच्यामध्ये लीडरशिप स्किल्स किंवा क्वालिटीज आहेत का.
यानंतर पुढचे दोन जे पर्सनॅलिटी ट्रेट्स आहेत ते मला एकत्र डिस्कस करायला आवडतील. पहिला आहे क्लिअर आणि लॉजिकल एक्सपोजिशन आणि दुसरा आहे बॅलन्स ऑफ जजमेंट. दुर्दैवाने सध्या विविध कारणांमुळे, प्रामुख्याने ह्या सोशल नेटवर्किंगच्या भडीमारामुळे आपल्याकडे खूप जास्त इन्फॉर्मेशन उपलब्ध असतं आणि त्याच्यामुळे प्रत्येक गोष्टीविषयी आपण आपले मत व्यक्त करत असतो. पण खरंच आपली मतं किंवा जजमेंट्स ही बॅलन्स असतात का हो? चांगल्या अधिकाऱ्याचं सगळ्यात महत्त्वाचं जर कुठला महत्त्वाचं जर पर्सनल ट्रेट जर असेल तर असेल बॅलन्स ऑफ जजमेंट. पण हा समतोल मत तयार विचार येण्यासाठी किंवा मत तयार करण्यासाठी काय असायला पाहिजे, तर तुमच्याकडे योग्य इन्फॉर्मेशन असायला पाहिजे. ही योग्य इन्फॉर्मेशन गॅदर करण्याचा पर्सनल ट्रेट म्हणजे क्लिअर अँड लॉजिकल एक्सपोजिशन. उदाहरणार्थ भारतामध्ये प्रमुख सामाजिक समस्या आहे ती म्हणजे भ्रष्टाचाराची. आज जर मी तुम्हाला विचारलं भारतातून भ्रष्टाचार जाऊ शकेल का, मला खात्री आहे तुमच्यातल्या बहुतांश लोकांचं उत्तर असेल की नाही नाही, तो काही जाऊ शकत नाही, तो झाला तर कमी होईल किंवा तो दूर झाला तर त्याला खूप वर्ष लागतील. पण ही जी तुम्ही मतं देताय याच्याकरता तुमच्याकडे खरंच योग्य इन्फॉर्मेशन आहे का हो? का तुम्ही आपली अशीच मतं सांगताय तुमच्या कॉमन सेन्सच्या आधारे? तुम्हाला जर ह्या प्रश्नाचं उत्तर द्यायचं असेल तर बघा, तुम्हाला सगळ्यात पहिल्यांदा भ्रष्टाचार म्हणजे नेमकं काय हे माहीत असणं गरजेचं आहे. वर्ल्ड बँक, युनायटेड नेशनपासून भारत सरकारने सुद्धा वेगवेगळ्या कायद्यांमध्ये भ्रष्टाचाराची निश्चित व्याख्या दिलेली आहे. भ्रष्टाचार नक्की का होतो याची कारणं तुम्हाला माहीत असणं अपेक्षित आहे. तुमच्यातल्या काही लोकांनी नोबेल पारितोषिक विजेते मोहम्मद युनुस यांचं नाव ऐकलं असेल. त्यांनी साऊथ आशियामधल्या भारत, पाकिस्तान, बांगलादेश, श्रीलंका या देशांमध्ये जो भ्रष्टाचार घडतो त्याचं एक वेगळंच स्वरूप किंवा त्याची वेगळीच कारणं सांगितलेली आहेत. तुम्हाला तीही माहीत असणं अपेक्षित आहे. एकदा कारणं कळाल्यानंतर हा भ्रष्टाचार दूर करण्यासाठी नक्की काय टूल्स आपल्याकडे अवेलेबल आहेत याचा आपण विचार केला पाहिजे. आतापर्यंत आपण त्याच्यावरती कुठले कायदे पास केलेले आहेत का, आपण काही प्रोग्राम्स, पॉलिसीज गव्हर्नमेंट ऑफ इंडियाने त्याच्यावरती काही अवलंबलेले आहेत का, हे आपल्याला माहीत पाहिजे. त्या नक्की किती यशस्वी झाल्या किंवा अयशस्वी झाल्या, अयशस्वी झाल्या असेल तर नक्की का अयशस्वी झाल्या. त्याचप्रमाणे जागतिक पातळीवरती याच्यावरती कुठले प्रयत्न केले गेलेले आहेत. स्कॅन्डिनेव्हियन कंट्री म्हणजे फिनलंड, स्वीडन, नॉर्वे या देशांमध्ये भ्रष्टाचार इतक्या कमी प्रमाणात का आहे? ही सगळी इन्फॉर्मेशन जर तुमच्याकडे असेल तरच भ्रष्टाचार दूर होईल की नाही याच्यावरती तुम्ही एक बॅलन्स जजमेंट देऊ शकता. हे नसताना तुमचं जे मत असेल त्या मताला परीक्षेच्या दृष्टिकोनातून खरं तर काहीच अर्थ नाही.
आतापर्यंत तुमच्या लक्षात आलं असेल की बॅलन्स ऑफ जजमेंट जर यायचं असेल तर सगळ्यात पहिल्यांदा तुमच्यामध्ये व्हरायटी आणि डेप्थ ऑफ नॉलेज असलं पाहिजे. तुमच्याकडे एका निश्चित दृष्टिकोनातून ही इन्फॉर्मेशन गॅदर करण्याचं एक तुमच्यामध्ये कला असली पाहिजे आणि ते झाल्यानंतर मग तुम्ही तुमची ओपिनियन्स चांगल्या प्रकारे तयार करू शकता. पण ओपिनियन तयार करणं हा केवळ एक टप्पा आहे. खरा तर टप्पा पुढे आहे. ही ओपिनियन्स चांगल्या प्रकारे एक्सप्रेस करता येणं गरजेचं आहे. त्याचबरोबर तुमच्यामध्ये एक मॉरल इंटिग्रिटी असली पाहिजे, तुम्ही घेतलेली निर्णय किंवा ओपिनियन्स ही पार पाडण्यासाठी. ह्या जे शेवटच्या दोन व्यक्तिमत्व विशेषांची चर्चा आपण पुढच्या व्हिडिओमध्ये करूयात. धन्यवाद.